तर विधानसभेच्या तोंडावर कोल्हापूर भाजपाला गळती लागलेली आहे. ग्रामीण जिल्हाध्यक्षांचा सुद्धा तडकाफडकी राजीनामा हा समोर आलेला आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर कोल्हापुरात भाजपाला गळती लागली आहे. एकीकडे समरजित घाटगे यांनी राजीनामा दिलाय, तर दुसरीकडे ग्रामीण जिल्हाध्यक्षांनी सुद्धा राजीनामा दिलाय. राहुल देसाई यांनी पदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे भाजपाला हा एक मोठा धक्का मानला जातोय. अमरसिंह पाटील यांनी केलेली बातचीत ऐकूयात.
विधानसभेचे वारे वाहू लागले आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भूकंपावर भूकंप असू लागले. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष समरजित घाटगे यांनी 2 दिवसापूर्वी शरद पवार यांची भेट घेतली असे चर्चा चालू झाली आणि 23 तारखेला समरजित घाटगे हे आपला मेळावा घेऊन निकाल आपला जाहीर करणार आहेत. त्याचबरोबर माजी जिल्हाध्यक्ष राहुल देसाई जिल्हा परिषद सदस्य हेही आता भाजपला सोडचिठ्ठी देऊन दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहेत. आपल्याबरोबर ते स्वतः बोलणार आहेत. काय सांगाल आपण, भाजपला तर सोडचिठ्ठी दिलाय,
आम्ही आजच भाजपच्या जिल्हा अध्यक्ष पदाचा आज राजीनामा दिलेला आहे. येत्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनेच माझी ह्या ठिकाणी आजवरची तयारी होती. मी त्या संदर्भातच माझा भाजप प्रवेश करून घेतला होता, पण वारंवार याच्यामध्ये अडचणी येत आहेत आणि ह्या अडचण जर का आम्हाला सोडवायला झालं तर आम्हाला पर्याय दुसरा त्या ठिकाणी बघावा लागेल. या भूमिकेतनं आज मला या ठिकाणी मी हा निर्णय घेतलेला आहे. मी आज पक्षाला, पक्षाध्यक्षांना माझ्या भाजप जिल्हा अध्यक्ष पदाचा आणि त्याचबरोबर पक्ष प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा मी पाठवलेला.
आपल्याला शरद पवार गटाकडून काय पाठबळ द्या किंवा आमच्याबरोबर या असं काय बोलणं चालू आहे का?
नाही, अजून कुठल्याही पद्धतीचं तसं कोणाशीही बोलणं माझं त्या ठिकाणी सुरू नाही, पण येत्या काळामध्ये लवकरच आपल्याला ते समजेल.
कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवायची आणि कुठल्याही परिस्थितीत विजयी व्हायचा या उद्देशानं भाजपचे जिल्हाध्यक्ष यांनी आज राजीनामा दिलेला आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.